नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे दर जे आहेत ते काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळते. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी मागणी पण आपल्याला मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. साईज या ठिकाणी आपल्याला पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये या कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मीडियम साईजमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये गोलटी साईज कांद्यासाठी साधारणतः अठरा ते चोवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर बरेच दिवसापासून कांद्याचे दर जे आहे ते साधारणतः तीस रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. तर नवीन कांद्याची आवक मार्केटमध्ये दिवसेंदिवस आपल्याला वाढत असली तरी दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये बऱ्यापैकी हलके मालही आपल्याला पाहायला मिळतात. तर दरही आपल्याला बरेच दिवसापासून टिकून असलेले पाहायला मिळतात. मध्यंतरी काही काळामध्ये आपल्याला साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळत होते, परंतु पुन्हा एकदा दरामध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला बत्तीस रुपयांचा दर या ठिकाणी आपल्याला पाहायला होते. एक दोन रुपयाचा दर फरक सोडला तर साधारणतः दर जे आहे ते बरेच दिवसापासून तीस रुपयाच्या आसपास आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळत आहे. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढत असताना दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. तर लहान साईजमध्ये देखील आपल्याला साधारणतः एकदम लहान चिंगळी कांद्यासाठी आठ ते दहा रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर मोठ्या साईजमध्ये थोडेसे चिंगळी साय कांद्यासाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी कांद्याची दिवसेंदिवस वाढत असली तरी दर जे आहे ते आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात.